आज जागतिक महिला दिन आणि त्यानिमित्तानं वैद्यकीय शिक्षण मंत्री hasanmushrif यांच्या वतीनं महिलांच्या गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरमुक्तीची मोहीम हाती घेण्यात आली आहे. शिवधनुष्य असं या मोहिमेचं नाव असून या मोहिमेचा शुभारंभ कोल्हापूर जिल्ह्यातील कागल इथून झाला. सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून हाती घेतलेली ही मोहीम महाराष्ट्रातीलच नाही तर देशातील पहिली मोहीम असल्याचा दावा आता करण्यात आला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सुमारे 3 लाख 9 ते 26 वयोगटातील अविवाहित मुलींना ही लस आता देण्यात येईल.
आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व वयोगट 9 ते 26 म्हणजे लग्न होईतोपर्यंतच्या मुलींना जर सर्वायकल cancer HPV लस दिली तर गर्भाशयाचा cancer होत नाही, हे जागतिक आरोग्य संघटनेनं सिद्ध केलेलं आहे. आता दुसरा जो ब्रेस्टचा cancer आहे स्तनाचा, त्याबद्दल लस ही अंतिम टप्प्यात आहे. आपल्या देशाचे आरोग्यमंत्र्यांनी परवा जाहीर केलेला आहे. ते जर झालं तर मला वाटते स्त्रियांना होणारे 90% cancer चं प्रमाण हे स्तनाचे आणि गर्भाशय पिशवीचं होतोय ते पूर्णपणानं हे होईल.